जय महाराष्ट्र मंडळी, नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी ठरलेली आहे. महायुती सरकारसाठी योजना महत्वाची ठरलेली आहे हे महायुतीने देखील निवडणूक झाल्यानंतर मान्य केलेलं आहे. परंतु आता सर्वजण वाट पाहत होते ते म्हणजे डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार आणि या हप्त्याची रक्कम किती असणार. तर नमस्कार, मी पिके भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत आणि किती रुपये जमा होणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी गेल्या 2 दिवसापूर्वीच एक घोषणा केली होती की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये रक्कम येण्यास सुरुवात होईल. तर ही रक्कम मंगळवार दिनांक 24 डिसेंबर 2024 पासून महिलांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु येणारी रक्कम ही 1500 असणार की 2100 असणार असा प्रश्न सर्वच महिलांना पडत होता. सध्या तरी डिसेंबर महिन्याच्या हप्त्यामध्ये महिलांना 2100 रुपयांचा हप्ता येणार नसून 1500 रुपयांचा हप्ता येणार आहे. तर महिलांनी 2100 रुपये कधीपासून चालू होणार हे देखील प्रश्न पडत आहे. यावरती देवेंद्र फडणवीस तसेच चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील वक्तव्य केलं होतं की 2100 रुपयांचा हप्ता येण्यासाठी बहिणींना काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. कदाचित 2100 रुपयाचा हप्ता हा ऑगस्ट महिन्यातील रक्षाबंधन पासून चालू होऊ शकतो किंवा नवीन आर्थिक वर्ष चालू झाल्यानंतर महिलांना 2100 रुपयांचा हप्ता जमा होऊ शकतो. त्यामुळे आता नक्की 2100 रुपयांचा हप्ता कधी भेटणार यासाठी वाट पाहावी लागणार आहे. सध्या तरी महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होत आहेत. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.